लगेच एका वर्षात तुमची लेवल दुप्पट वाढलेलं नसतं. पण याचा अर्थ असा नाही की ते खूप अवघड आहे, पण क्वांटिटी जास्त आहे, कंटेंट जास्त आहे, क्वांटिटी जास्त आहे, त्यामुळे तुम्हाला मेहनत घ्यायला लागेल, प्रयत्न करावा लागेल. म्हणजे उगी मला सगळं येतं आहे, मी हुशार आहे, मला अभ्यास करायची गरज नाही, दहावीपर्यंत चालतं आहे, टेन्थपर्यंत. आता चालत नाही. आता तुम्हाला जे हार्डवर्कर आहेत जे मुलं, त्यांचा रिझल्ट येतो 11th 12thमध्ये, भले थोडंफार कमी हुशार असलं तर चालते, पण जे हार्डवर्क करत नाहीत. आता हार्डवर्क करायचं पण स्मार्ट वेनं करायचं, म्हणजे बैल मेहनत नाही करायची, नुसतं घासमपट्टी नाही. परफेक्ट प्लॅनिंग करून सिस्टमॅटिक पद्धतीने केलं तर तुम्हाला निश्चित यश मिळतं. सक्सेस मिळवून देण्यामध्ये तुमचा स्वतःचा जो वाटा आहे तो जवळपास 70% आहे आणि सिस्टीमचा जो वाटा आहे तो 30% आहे. म्हणजे समजा एखादा मुलगा माझ्याकडं 100 मार्क घेतला तर 70% त्याची मेहनत आहे आणि 30% हा आमचा सपोर्ट आहे सिस्टीमचा. जसं आहे आता यशाच्या बाबतीत आहे तसं अपयशाचं पण आहे. समजा एखाद्याला फेल्युअर आलं तर त्याला जिम्मेदार 70% तोच आहे, 30% सिस्टीमचा प्रॉब्लेम असू शकतो. आणि समजा आता एखाद्या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम आहे आणि जर तुम्हाला ते सॉल्व करायचं तर त्याचा बेस्ट वे काय, तर तुम्ही ते सोडून घेतलं पाहिजे प्रॉब्लेम. तुम्ही विचारलंच नाही, समजा कळालं नाही तरी शांत बसलात तसंच, तर तुम्हाला त्याचा इफेक्ट मिळणार नाही, प्रॉब्लेम वरच्यावर वाढत जातील. म्हणून हे लक्षात घ्यायचं की सब्जेक्टमधला इंटरेस्ट कमी होऊ द्यायचा नाही.